नवा शो, नवीन पाहुणे, नवीन विषय आणि विषय आहे निवडणुकीचा. माझ्यासोबत आहेत kalyan gramin या विधानसभा मतदारसंघाचे उमेदवार आणि इथले आत्ताचे आमदार raju dada patil.
आमच्या जागा जमिनी इथे गेलेल्या आहेत. या जागा जमिनींवर आगरी कोळ्यांच्या जागेवर मुंबई आणि नवी मुंबई आणि परिसर बसलाय. एक आमच्या अस्मितेचा प्रतीक म्हणून त्यांना नाव द्यायला काय हरकत आहे?
म्हणजे आश्वासनच दिली जातात बऱ्याचदा, कुठलंही सरकार येऊ दे.
कामं खूप येतात. kalyan gramin आमचं बदलतंय, विषयच नाही. दिबा पाटील साहेबांनी आम्हाला जे शिकवलं की संघटित व्हा, आणि त्यांनी ज्या प्रकारे जो लढा दिला, आज जे भूसंपादनाचे पैसे मिळतात किंवा मोबदला मिळतो त्याची सुरुवात त्यांनी केली.
हम्म, हम्म.
आमचा समाज तसा तापट, परंतु समाजात वाईट प्रवृत्तींना थारा नसायचा. मला स्वतःला तीनदा कोविड झालं. जी लोक बोलतात ना raju patil दिसत नव्हतं, ते कोविड काय मला शोधत माझ्या घरात नव्हता आला, आम्ही रस्त्यावर होतो.
हम्म. मधल्या काळात आपल्याकडे जेव्हा सरकार बदललं त्यावेळेला तुम्हाला ऑफर आली नाही का?
ह्या राजकारणात चाललेल्या घडामोडी पण ज्या घडत होत्या त्याने सातत्याने विचारणा व्हायची किंवा असं तो एक स्ट्रेस पण होता. नाटक वगैरे खूप बघायचं पूर्वी, पण आता ह्या नाटकातनं वेळ नाही मिळत.
हम्म.
जे काय आमचे आमदार निवडून येतील ती संख्या चांगली असेल, सत्तेत असू एकतर.